काल झालेल्या शिवसेना पक्षाच्या नाव आणि निवडणूक चिन्हावर सुप्रीम कोर्टात नेमकं काय घडलं? सुप्रीम कोर्टाने निवडणूक चिन्हाबद्दल केलेलं विधान त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची डोकेदुखी वाढलेली दिसत आहे. पक्ष मिळाला, चिन्ह मिळालं, विधानसभेत यश देखील मिळालं, हे जरी खरं असलं तरी जस्टिस सूर्यकांत यांच्या एका विधानाने हे सर्व काही मातीमोल होऊ शकतं याची जाणीव एकनाथ शिंदे यांना झाली असणार आहे. कोर्टाने सुनावणी देण्यास किंवा निकाल लावण्यास असमर्थता दर्शवली असली तरी सुद्धा ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी ठाकरेंची बाजू मजबूत केली आहे. सुनावणी न घेताही शिंदेंच्या जस्टिस सूर्यकांत यांच्या काही विधानांनी शिंदेंची हवा टाईट झाली आहे. जस्टिस सूर्यकांत यांनी एकनाथ शिंदे यांना मिळालेलं पक्षाचं नाव आणि चिन्ह हे परमनंट नसल्याचे सांगितले आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंवर टांगती तलवार कायम राहिली आहे. सुप्रीम कोर्टात या सुनावणीबद्दल नेमकं काय घडलं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल Time Maharashtra. केंद्रीय निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष आणि निवडणूक चिन्ह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्याचा निर्णय पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर उन्हाळ्याच्या सुट्टीत सुनावणी घेण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन कोटेश्वर सिंग यांच्या खंडपीठाने कपिल सिब्बल यांना दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाल्यानंतर शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण या निवडणूक चिन्हाच्या याचिकेवर तातडीने सुनावणी होणे गरजेचे झाले असल्याचे मत कपिल सिब्बल यांनी न्यायालयापुढे मांडले. निवडणूक आयोगाने मूळ पक्ष आणि चिन्ह शिंदे गटाला दिले आहे. हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधात आहे. आमदार आणि खासदारांची संख्या जास्त आहे म्हणून पक्षावर दुसऱ्याला अधिकार देता येत नाही असा निकाल सर्वोच्च न्यायालयानेच दिला आहे. ही बाबही सिब्बल यांनी खंडपीठाच्या लक्षात आणून दिली आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेसप्रमाणे उद्धव गटाकडे सुद्धा पक्ष आणि चिन्ह आहे. आगामी निवडणूक त्यावर लढावी. स्थानिक निवडणुकांमध्ये मतदार निवडणूक चिन्हाला फारसे महत्त्व देत नाहीत, म्हणजेच निवडणूक ह्या पॅनलवर लढल्या जातात. त्यामुळे यावर सुट्ट्यांपूर्वी सुनावणी होणे अवघड आहे. मात्र हा महत्त्वाचा विषय असल्यामुळे उन्हाळ्याच्या सुट्टीत याबद्दल सूचीबद्ध विचार करू असे न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ठाकरेंकडे मशाल आणि एकनाथ शिंदेकडे धनुष्यबाण कायम राहणार असल्याचे दिसते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.